नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज तुमच्यासमोर सुंदर असं एक काव्य सादर करतोय, जरा लक्ष द्या. देह देहाचा बाजार, मेंदू विचारांचा विकार, नाम घे मुखी श्रीरामाचे, पाप जाईल धुतले पापियांचे. नको भांडू संगे कुणाही, नाही सांगू शकत उपयोगी पडेल कुणीही कधीही, राहा प्रेमाने साऱ्यांशी. नाही आपण मुंगूस सर्प जसे वागतो वैऱ्यांशी, तुम्हा का बरे सांगतो मी, कपाळ मोक्ष जसा दगडावरी करतो मी. न तुम्ही ऐकले कधी तुमच्या तीर्थरूपांचे, विटाळतो का मी माझी जिभा तुमच्या संगे, नाही तुम्ही कुणाचे कधी ऐकायचे. सज्जनांशी करावी मैत्री, नको दुर्जनांशी करू वैरी. सर्व काही आहे मिळाले म्हणून आहेच चरबी, नसती उठाठेव आहे कसली गरिबी. मद्याचे प्याले लागतील ओठाला, दोन वेळा आहेच चाकणे सोबतीला. कसली चिंता जळेल कसली चिता, आले तर यावे मरण दारू पिता पिता. प्रत्येक दारुड्याची नशा कधी संपत नाही, कथा कधी संपत नाही सांगता सांगता, कधी काढलेच विषय कसले दारू पिता पिता. पटकन कधी उचलेल हात नाही मुळीच येईल सांगता, नको ती संगत दारुड्यांची लांबूनच ठेवा नमस्कार करुनी जाता जाता. नसते मैत्री ठाऊक यांना, लागते सोबत फक्त मदिरेची त्यांना. हाती नसेल जरी ग्लास लावती बाटली तोंडाला, हाती घेतले भाजलेल्या शेंगदाण्यांना चघळती फिरवून मुखाला. दारूच्या व्यसनापायी धजावती कोणतेही कुकर्म करायला, लागतील पिऊन काही बरडायला, नाही भक्ती नाही पूजा. वाजले सात की लागली जीभ खाजायला. सकाळी सातला पाहिजे उतारा, संध्याकाळी सातची पाहिजे उतरवायला. हाती नसता पैसे लागतील हात खाजायला, मग करतील पुढे हात दे दोनशे देतो संध्याकाळला. रोज येते संध्याकाळ दारुडा मात्र करतो तोंडकाळ, फिरवून पाठ काढतो पळ, नाही दाखवतो पुन्हा तोंड त्याचे काळ. बायकोचे मंगळसूत्र पडले गहाण, हाकता संसाराचा गाडा पण तिला मात्र नवऱ्याची जाण. बेवड्याने मग ठेवली अक्कल गहाण, बोलतात त्याचे त्याला नाही मात्र याची त्याला जाण. मुलाबाळांना बोलतील जेव्हा तू आहेस बेवड्याची खूण, तळपायाची आग लागता मस्तकी रडू आले असूनी लहान. काय कळले काय वळले असेल त्याला, पण एवढे मात्र उमजले वाईटच बोलला जन्म देत्या बापाला. होई कधी तो मोठा पण विचाराने शाणा, तोही झाला मग बापाच्या वळणावरी गेला पुन्हा. बेवड्याचं पोर बेवडंच होतं, हा लागला अनुभवाचा धडा. शाळा शिकलास परी नाही घेतलास अनुभवाचा धडा. मारला लकवा तरी नाही सुधरलास, हाती घेतलास पुन्हा दारूचा ग्लास. अरे अरे नियतीचा पुन्हा बदलेल कधी खेळ, नाही सांगता येणार पुन्हा. धरशील का ग्लास चुकून त्या हाती पुन्हा होईल नशिबाचा खेळ. पट्टीचा पोहणारा बुडूनच मेला, दारुडा मात्र दारू पिऊनच मेला. सुधरायचं असेल जगाला तर आधी सुधर स्वतःला. वचनं खोटी देत फिरतोस जगाला, नाही घेणार हाती पुन्हा दारूचा प्याला. सांगे सोडीन उद्याला, माकड जसे सांगतो बांधतो घर उद्याला. पुन्हा आला पावसाळा की म्हणतो दोष देतो नशिबाला. अरे हातचे घालून का दोष देतोस देवाला, जन्माला आलास आणि दारू पिऊन मेलास. अरे कुणासाठी जगलास का रडेल कोणी, तू का म्हणून मेलास. स्वस्वार्थासाठी मात्र इतरांना रडवलेस, बेवड्यांना पाजून दारू मात्र बेवडेच घडवलेस, मात्र बेवडेच घडवलेस, मात्र बेवडेच घडवलेस. धन्यवाद.